मका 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 मका. तुमचं ठाणं मस्त, आता आमचं पण ठाणंच आहे बाबा. तुला पाहिजे, तुला पाहिजे, थांब. घे घे. हा. अं, उद्या प्रतीकचा बड्डे आहे ना, तर बड्डेची केकची ऑर्डर द्यायला आल्यात. मला तर खाण्याचं काहीच नाही माहिती. जोशनाने जिथे आणलाय तिथे मी आलाय. आणि त्याला मेन म्हणजे आवडतं म्हणजे त्याचा तो चॉकलेट केक. त्याच्या त्याचा बड्डे मग त्याच्या इच्छेनुसारच घेतलं पाहिजे ना. तर ती बोलली, मावशी बोलली अमुक अमुक दुकानात चल, तिथे तुला तो केक मिळेल. तर चला आपण जाऊया केकच्या शॉपमध्ये.
हा दीड किलोचा आहे का?
हा, मग एवढा दीड किलोचा केक आम्हाला बस होईल.
हा दीड किलोचा आहे.
चॉक
पण मग वेगळं म्हणजे चॉकलेटच आहे, पण वेगळं हे करू असं असं चौकोनी नको.
हा, तुला जसं म्हणजे तुला जे आवडेल, जसं आवडेल तसं तू कर.
हा
मी काहीच बोलत नाही. आपल्याला काय ठाण्याचं माहीत नाही मग. तर जोशनाच्या बरोबर मी आलेली आहे. पा पालघरचं सगळं माहिती आहे, पण इकडचं काहीच नाही माहिती. आणि मी तिथे नाही मिळत पालघरला, तर तो काय सांगतो, आई तू नाही मिळत, दादा नाही मिळत, भाभी नाही मिळत, ओवी नाही मिळत, तर मी इथे एकटा काय करू, मी पण उद्या येतो. तर त्याला यातलं काहीच माहीत नाही मिळत. सगळं त्याच्या मावशीने, जोशना मावशीने सगळं हे केलं आहे तिने. करतेच आहे तर करू देत, तिला काय करायचं. तर ती केक घ्यायला पण तीच आली.
असं टाकणार, पण मग मँगोच्या स्लाईड आहे ना त्याला चॉकलेट केकला.
हो. चॉकलेट प्लेट पाहिजे त्याच्यावरती पण त्याच्यावरतीच लिहून भेटते.
चॉकलेटच्या प्लेटवरती लिहून मिळेल किंवा वरती पाहिजे वरती लिहून मिळेल.
बघ आवडला?
मस्त, एक नंबर मस्त आहे. हो, आवडेल नक्कीच.
हा त्याला आवडेल ना?
फक्त चॉकलेट केक पाहिजे
हा चॉकलेट.
हो, चॉकलेट केकच आहे.
हा हो हो.
आणि त्याचं नाव त्यांना सांगून डिझाईन किती छान छान आहेत बघ ना.
मग ॲनिव्हर्सरी असेल तर मासा घेतात.
असं छान आहे ना,
कसा आहे रे?
छान छान.
छान आहे.
नाही, चॉकलेटमध्ये अजून चांगलं वाटेल तो.
छान आहे ना.
हम्म.
तर आम्ही मग आम्ही मगाशी मी बोलणार होते ना मगाशी, पण बिर्याणीची पण ऑर्डर दिलेली आहे, मटन बिर्याणी.
हम्म.
आणि आता हे केक त्याला यातलं काहीच माहीत नाही मिळत, काहीही माहीत नाही मिळत.
मी चष्मा नाही आणला.
तो आई नाही मिळत तिकडे म्हणून तो इथे येतो आहे.
नाव लिहायचं तुझं.
फक्त मावशी आहे ते त्याला माहिती आहे, पण बाकी कोण आहे ते त्याला काहीच माहीत नाही मिळत. आता आम्ही आलो ब्लाऊज शिवायला. पालघरचे शिवून कंटाळा आला, आता ठाण्याच्या टेलरकडे आली आहे.
माझे नाही शिवले, उशिरा दिले तरी चालतील, पण माप नाही आणलेलं, माप घ्या तुम्ही, तिचं नाही व्यवस्थित.
त्यांचं माप आणलंय का? अंगाच घ्यायचं
हे असं वगैरे होतं ना, हे बघा.
ते नको पाहिजे मला असं.
फॉल बिडिंग पण करून द्यायचे आहे.
एवढं का फिट?
एवढं तर नको नको बस.
हा थोडस लूज पाहिजे ना.
पहिल्यांदा ना ड्रेस घेतला ना त्यामुळे कधी तिला
एक शिवून द्या आणि मग बाकीची शिवा. भरपूर आहेत ब्लाऊज.
म्हणजे ते ठाण्याचे लोक बघत असतील ना, ठाण्यापुरताच आहे हा व्हिडिओ. त्यांनी सगळ्यांनी इथे ब्लाऊज शिवायला द्या या.
या.
आणि मी तर पालघरची आहे, पालघरवर नाही येऊ शकत.
आता ह्याची उंची फक्त मला दाख सांगा. हा नाही नाही, उंच घ्या याचे.
आता ती त्यासाठीच ती घेऊन आली मला.
हे किती आहे? तेरा आहे का?
ही कशी वाटते ही?
कोणती ही?
हा हा ही काळी येणार नाही, मोठे मोठे आहे ती.
पण ते हाय रे. नाही नाही, हिल आहेत त्याला.
पाटाची आहे ती. नाही रे बाबा, सरकलं बिरकलं तर जायचे.
मग
मस्त वाटते ना ती पण. ती तर मला अजिबात नाही आवडत अशी.
अशी नाही, याला पण हिल आहे.
तेच ना, मी आलेली आहे इकडे. कसं माहितीये का, ते अविनाश सर होते ना, अविनाश जाधव सर, त्यांच्या बंगल्यावर आली होती का, आपला सोहळा आनंदाचा होता ना, तेव्हा आली होती.
हा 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 बरोबर. हा,
आता म्हणजे मी रस्ता बघितला तर म्हटलं अरे मी इथे आलेली आहे, पण इकडे आहे काय नक्की, काय आहे इकडे,
इथे बघूया ना आपण आता. तुला सरप्राईज असेल बघ गेल्यानंतर काय काय दिसतं ते.
काय बोलते? कारण का मी फक्त तो बंगलाच बघितलाय त्यांचा, म्हणजे ते घरच बघितलं अविनाश सरांचं, पण बाकी काही मला माहितीच नाही.
हा,
रस्ता बघ ना, काय जंग आणि जंगल बघ, बापरे,
आणि कसं छान आहे ना. मग अगं, आणि रात्री इकडे असे प्राणी पण येतात, हिंसक वाघ वगैरे येतात.
वाघ येतात.
वाघ येतो.
हो, बिबट्या येतो.
पण आता आपण गाडीतून उतरायचं नाही, उतराय उतरायचं ना?
नाही नाही, उतरूया ना आपण. हा, आता उजेड आहे अजून, तसा काही प्रॉब्लेम नाही.
हा ना, बापरे, वाघ बी येतात म्हणजे भीतीचंच काम आहे, आहे ना
हा, जंगल आहे अगं हे, बोरिवली पर्यंत आहे. बोरिवली नॅशनल पार्क माहिती आहे ना?
बाबा.
हा,
आणि हे बघ ना किती सगळं झालेलं आहे इकडे डोंगरावर पण.
डोंगरावर. आणि आता त्यात पाऊस पडलाय ना, त्याच्यामुळे छान अगदी हिरवळ आहे.
पाऊस पडला. हे बघ इथे, इथे का, इथे का, बघूया आता काय दाखवते जोशना. बघायला तर खूप हे झाले, पण मी आलेली एवढं मला आठवते.
आठवलं ना? हा, तेव्हाच आली होतीस तू, बरोबर.
हा तेव्हा चाललेली, सोहळा होता ना रंजिताचा, तेव्हा आली होती.
हा हा,
मेन म्हणजे इकडच्या आदिवासी जे आहेत ना, त्यांनी इकडचं सौंदर्य टिकवून ठेवलंय.
हा असं
हां,
मेहनत करतात रे ते लोक भरपूर.
ते जास्त असं कचरा वगैरे करत नाही.
हा,
असं म्हणजे इकडे आदिवासी लोकांचा पाडा आहे
त्यांनी सौंदर्य. हो हो,
हो हो.
असं का?
हे सगळं चालू झालं का? हे बघा, हे सगळं.
हा,
हा हे बघ इकडे बघ.
पण एकदम सगळे प्रेमळ आहेत.
हो ना,
हां.
स्वच्छता अभियान वगैरे सगळं राबवतात हे लोक.
हम्म.
बापरे. म्हणजे त्यांचं कसं शेतीवाडी सगळं आहे वाटतं इकडे.
हो, शेती, भाज्या करतात.
हो ना. तर मंडळी आज आम्ही आले ठाण्यामध्ये वेऊर, वेऊर ना, येऊरच्या श्री स्वामी म समर्थ मठामध्ये.
येऊर येऊर.
तर आपण बघूया मठात जाऊन जरा. चला चला जाऊया. एवढे लांबून आम्ही स्वामींच्या मठात आलो पण दर्शन नाही मिळालं. हे बघा कुलूप आहे.
मंडळी, मगाशी स्वामी समर्थांच्या मठात गेली होती, तिथे काय कुलूप होतं ते बघायला नाही मिळालं. पण आता म्हटलं वेऊरच्याच गोशाळेमध्ये जाते आहे, म्हटलं बघूया वेऊरची गोशाळा कशी आहे. तर चला आपण भेटूया गोशाळेला. चला. खा खा खा. काय देऊ देऊ तुला देऊ पाहिजे देते चल घे घे.
एकदम भुकेचे आहेत ना.
इवड बघ, घे का घे. खा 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 खा.
गाय ना माय सारखीच ना.
मग गाय ना माय सारखीच ना, गाईच आपण आपली माय बघतो ना. खा बाबा खा खा. तुला पाहिजे तुला पाहिजे खा.
आता नाही ग.
हा नाही संपलं ना आता. ये घे घे खा. चला गोमाता चला.
त्यांचे वासरू.
वासर.
हम्म.
हो ही छोटी छोटी आहे.
हे बघ कसे. एक तर अगदीच लहान आहे ते.
गाय ना माय सारखीच ना बघ.
हा ना.
उसमें मिक्स है, बैल गाय सब है.
मिक्स आहे का?
फिर वहां से ये लाइन में दो बैल है. दो बैल है. एक एक ये है, एक ये है और एक देखो सफेद बछड़ा के बाजू में बड़ा तिल वाला है ये.
बाकी सब गाय आहे. हा.
हा. आपल्या इथे पण आहे ना पालघरला गोशाळा.
हो, तुम्ही गेले होते ना?
आम्ही गेल्या वर्षी ओवीचा बर्थडे करायला गेलेलो ना, असंच आहे तेव्हा पण असंच खातात खातात ना मस्ती करतात.
हा बरोबर. <laughs>
चला स्वामींचं दर्शन नाही भेटलं तर गोमाताचं दर्शन भेटलं, बस झालं. चला.
केवढा मोठा एरिया आहे ना, भरपूर मोठा आहे एरिया.
हो ना,
इकडे
तुम्ही तिकडे पण म्हशी आहेत त्या.
तिकडे म्हैसी आहे.
हो तिथूनच बघूया आपण जरा. म्हशी गाई सगळं मिक्स आहे इथे.
गाईच आहे बोलला ना?
गाय गायच आहेत.
नाही म्हशी पण आहेत बोलला ना, काय बोलला?
गाय आहेत फक्त.
हो ग, सगळ्या गाई आहेत तिथे पण.
हम्म. एवढे निगा राखायला लागत असेल ना सगळं,
हा, मग केवढे का म्हणजे माणसं केवढी असतील इकडे.
खाणं पिणं सगळं ना.
त्यांना स्वच्छ करायचं, त्यांचं दूध वगैरे असेल ना काढायचं, मग सगळंच असते ना. पण बरं वाटलं जरा, समाधान वाटलं ना आलो इथे तर.
हे ठाण्याचं उपवन तलाव, हा भाग पण पूर्ण उपवनच आहे.
अच्छा.
आणि इथे गणपतीचं मंदिर आहे. ह्या गणपतीच्या मंदिरामध्ये होणार असून मी या घरची या सिरियलची शूटिंग झाली.
हा
मग ते ह्या मंदिरामध्ये आई आजी बसलेली असायची.
हा हा यायची जाम.
हा, आणि तसंच त्या तलावामध्ये गणपतीची हे बघ किती याची, शंकराची किती छान आहे बघ.
शंकराचं मंदिर आहे बघ ना, किती मस्त आहे. खूप छान आहे. आम्हाला याच्यात फिरवलं असतं तर अजून मजा आली असती.
ते तुम्हाला तुम्हाला बसायचे त्या तुम्ही दोघं सँडल तीन जण बसता त्याच्यामध्ये.
ते तसं नाही ना करता येत, जास्त चालवायचं ना तर चालवलं असतं ना, कोणी चालवलं असतं तर.
चालवायला म्हणजे तुम्हाला स्वतः चालवायचे ते तुमचं माणूस नसतं, ती पर्सनल बोट असते.
नाही नाही, असं का?
तेव्हा मी शूटिंग बघायला पण आले होते.
चल ना बघूया ते मंदिर.
आहात ना? हा. एकट्याच आलात मावशींकडे आलात?
मावशी आहे, हा मावशीकडे नाही आले, आमचं आहे ना हे.
हा, इकडे ठाण्याला इकडे आला.
हा
हा हा. बरे आहेत ना सगळे घरी?
एक ओवी गेली इथे ना, युरोपला
ओवी?
युरोपमध्ये गेली.
गेली ना.
अच्छा अच्छा, तिकडे चालेल चालेल.
आहे
आता वाजले साडेसहा.
साडेसहा वाजले आणि थकलो फिरून फिरून इकडे इकडे. आता म्हटलं चहा शोधत होतो कधी बसणं, चहा काय मिळत नव्हता. आता लग्न लक्ष गेलं जोशनाचं, चहाची टपरी दिसते.
चहाची टपरी दिसली.
छान आहे चहा एकदम, आणि मस्त चहा आहे, भारी आहे. उपाय गेला, बस झालं है ना. थकल्यासारखं काय काम नाही काय नाही, पण थकल्यासारखं होते हो, फिरणं सारखं ना.
फिरणं ना सारखं
तुला आवडला का?
आवडला. मेन साखर कमी आहे म्हणून मला आवडला.
आम्ही बघा आता चहा पिला आणि आता समोर मके दिसले, तर म्हटलं मस्त मके भाजून खाऊया. तर म्हटलं जोशनाला सांगितलं उतर तू गाडीतून, मके खाऊया. मस्तपैकी आपला मीठ आणि मसाला नको ना गं, का मला मसाला नको, लिंबू आणि मीठच लावा आम्हाला.
मसाला नको, लिंबू
मका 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 मका.
आमचं ठाणं
तुमचं ठाणं मस्त, आता आमचं पण ठाणच आहे बाबा. थोडं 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 होईल.
<laughs> थोडं थोडं होईल होईल. हा, पूर्ण पण ठाणं होईल. आता आपण मस्त मक्का खाऊया छानपैकी.
आई शपथ, मक्याचा सुगंध आल्यावर असं वाटतं खावं खावंच.
हा, आणि त्याच्यात आता लिंबू आणि ते तिखट मीठ लावलं ना अजून टेस्टी.
अजून भारी. आणि पाऊस पडला पाहिजे त्याच्यात, का जाम मजा येते खायला.
हा,
पण आपण सगळं उलट केलं. आम्ही काय केलं, आधी चहा पिऊन घेतला, आपण तुळपा आला होता ना चहाचा, जास्त तुळपा आला होता.
चहाचा.
मग पहिला चहा पिला नाही, ते समोर मके दिसले, तर म्हटलं आता मके पण खाऊया.
आपण घरी जाईपर्यंत पुरेल तो आपल्याला.
हो नक्कीच, गाडीतच बसून खाऊया ना.
हा तेच.
मग काय झालं बरं. आणि बघा किती नजारा छान दिसतो मंडळी, काय सुंदर वाटतो. वाव, किती सुंदर. आमची माझी एक इच्छा राहिली, त्या बोटीत बसायची राहिली, ते काय नाही झालं.
ते नाही आता हल्ली बंद आहेत ना पावसामुळे.
हा ना.
हा म्हणून.
आणि ते दुसरी आहे बोट कसली पायाने हलवायची, पण कोणाला एवढा जोर आहे?
हा पेंडल मारायचं पण एवढं नाही मारू शकत आपण.
नाही, नाही मारू शकत. एवढा मोठं तळाव आहे ते, कसं जाणार? तर म्हणतात चल.
हे उपवनचा तलाव.
आणि मागे आपण गेलेलो ते कोणतं, ते चालू आहे का?
गडकरी. नाही, ते पण बंद आता.
ते पण बंद आहे म्हणजे नाही.
पाऊस पडला की नाहीच. आपण घोडागाडीत बसलेलो ना त्याच्या बाजूला.
हा हा, अजून पाऊस पडला नाही म्हणजे वर्षाचे बाराही महिने असते एवढं.
नाही मग. हो हो.
झरे आहेत का बरं?
बहुतेक असावे, तलाव आहे ना.
हा, झऱ्याशिवाय पाणी एवढा वेळ राहणारच नाही ना.
राहणार नाही.
हो,
आणि विशेष म्हणजे कितीही पाऊस पडू दे, कितीही पूर येऊ दे, पण तो शंकर कधी बुडत नाही. हा.
काय बोल,
हो, बुडत नाही, पाणी राहतच. एवढं जरी आलं तरी पण त्याचं हे इथून नाही बुडत.
काय बोल, असं का?
हो. ती दैवी शक्ती.
हा, देवी आणि काहीतरी तो इशारा असेल मला वाटते, आहे ना?
हम्म.
ती छान अशी
खूपच छान आहे एकदम. रंग बिंग पण बघ ना किती मस्त आहे.
गरम गरम मका मंडळी. मी आता खाते खाते म्हणजे सुरुवात तर केलीच आहे.
खूप छान आहे पण ना.
हम्म हम्म
आणि कोवळा आहे. एकदम मस्त आहे.
मस्त आहे ना,
हम्म. छान आहे.
भाजलाय पण मस्त.
हम्म.
आम्ही मका घेतला, आता मका खातो आम्ही.
म्हणजे रात्री जेवायला नको.
आता र- जेवायलाच नको, एवढं पोट पॅक झालंय. सकाळपासून जेवलेलंच नाही, हे असंच चालू आहे आमचं. मजा आली पण. आता घरी जाऊया, चला गाडीत बसून खाऊया.
गाडीत बसून खाऊया.
चला मंडळी.